ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात स्वच्छ सर्वेक्षणाचा फज्जा, महात्मा फुले भाजी मार्केट बनले अस्वच्छतेचे आगर. जयसिंगपुरात पालिका प्रशासनाकडून स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अभियानाचा पुरता फज्जा उडाल्याचं चित्र महात्मा फुले भाजी मार्केट या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात कचरा आणून टाकल्याने तसेच भाजी मार्केटमध्ये रात्रीच्या वेळी नशा करणाऱ्यांनी मद्यपान करून दारूच्या रिकाम्या बाटल्या, ग्लास या ठिकाणी टाकल्याने भाजी मार्केटचा कोंडाळा झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जयसिंगपूर पालिका प्रशासनाने कोट्यवधी रुपयांचा घनकचरा ठेका शहर स्वच्छ राहण्यासाठी ठेकेदाराला दिला आहे. मात्र शहरातील मध्यवर्ती भागात असणाऱ्या महात्मा फुले भाजी मार्केट या ठिकाणी सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी कचरा व उष्टे या ठिकाणी टाकला आहे. ते खाण्यासाठी मोठ्या प्रमाणात डुकरे या ठिकाणी जमा झालेली असतात. भाजी मार्केट या ठिकाणी काही भाजीपाला विक्रेते भाजीपाला विक्री करण्यासाठी आपले स्टॉल मांडले आहेत. मात्र या परिसरात घाणीचं साम्राज्य तसेच दुर्गंधी पसरल्याने भाजीपाला खरेदी करण्यासाठी सहसा या ठिकाणी कोणी फिरकत सुद्धा नाही. महाराष्ट्र शासनाकडून स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवण्यात येत आहे. मात्र हे अभियान वरिष्ठ पातळीवरील अधिकारी ज्यावेळी या ठिकाणी स्वच्छता पाहण्यासाठी येतात त्यावेळेस शहरामध्ये अशा ठिकाणी स्वच्छता असते, इतर वेळेला मात्र कायमस्वरूपी अस्वच्छ असतं. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आलं आहे. पालिका प्रशासनाने कोट्यवधी रुपयांचा घनकचरा ठेका कशासाठी दिला असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.